नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार सतरामध्ये झालेल्या शिक्षक अभियोग्यता परीक्षेमधील प्रश्नपत्रिका क्रमांक बारा, ज्यामध्ये मराठी व्याकरणाचे पंधरा प्रश्न आले होते. या प्रश्नावर सविस्तर चर्चा करणार आहोत. दोन हजार सतरामध्ये जी अभियोग्यता परीक्षा झाली होती ही ऑनलाईन झाल्यामुळे जवळपास तीस प्रश्नपत्रिका आहेत, त्यापैकी बाराव्या प्रश्नपत्रिकेमधील आपण मराठी व्याकरणाचे प्रश्न पाहत आहोत.
छकविणे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? फसविणे, प्रामाणिकपणे, लपविणे, ठकविणे. तर छकविणे किंवा छकविनी म्हणजे फसवणूक करणे, तर विरुद्धार्थी म्हणजे मग प्रामाणिकपणे, पर्याय बी. पुढील म्हण पूर्ण करायची. आयत्या बिळात, आता आपण लहानपणापासून एवढ्या वेळेस ऐकलंय की आयत्या बिळात नागोबा. ए. जोड शब्द पूर्ण करायचा आहे. उलट, आपण म्हणतो ना की या मुद्द्यावर आपण उलट सुलट चर्चा, उलट सुलट, उलट सुलट, पर्याय ए. मग आता उताना, उताना शब्दाला जोड शब्द आहे का? तर आहे ना, उताना बिताना. पलट, आता पलटला काही असं जाणवत नाही. उत्तर आहे ना, उत्तर बित्तर. ओके. मन मोठे करणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? तर उदारपणा दाखविणे. बघा, हा आपला बारा नंबरचा टॅटचा पेपर आहे अभियोग्यतेचा. आपण या अगोदर एक ते अकरा पेपरचे स्वतंत्र मराठीचे व्हिडिओ बनवलेले आहेत. शुद्ध वाक्य कोणते ओळखायचे? सभेत उठून येण्यास अधिकार त्याने राखून ठेवला. आता येण्यास हे जास्त परफेक्ट वाटत नाहीये. सभेला उठून येण्यास अधिकार त्याने राखून ठेवला. सभेला उठून येण्यास, आता थोडंसं याचा संदर्भ या येण्यासमुळेच लागत नाहीये. सभेमध्ये उठून येण्याचा अधिकार त्याने राखून ठेवला, येण्याचा अधिकार राखून त्याने ठेवला. उठून सभेमध्ये नाही ना, एकतर सभेमधून पाहिजे होतं किंवा सभेतून, म्हणजे मध्ये बी नाही जमणार, सभेतून बरोबर. उठून येण्याचा अधिकार त्याने राखून ठेवला, हे तर आपण अगोदरच पाहिलं, इतकं वाक्य बरोबर होतं, म्हणजे शुद्ध वाक्य होईल पर्याय डी. विषण्ण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता विषण्णचा विरुद्धार्थी शब्द आहे प्रसन्न. मग आता एक खिन्न, उदास हे दोन्हीही जवळपास विषण्णाला समानार्थीच आहे. या सगळ्यांचा विरुद्धार्थी काय होईल? प्रसन्न, प्रफुल्लित. ओके. पुढं आहे की घाटा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? घाटा समानार्थी तोटा, कारण लाभ, नफा आणि फायदा हे तीन काय झाले? विरुद्धार्थी. कशाचे? घाटा या शब्दाचे. मग घाटा म्हणजेच तोटा, लॉस ज्याला आपण म्हणू, आणि लाभ, नफा, फायदा म्हणजेच काय? प्रॉफिट.
कुणाचाही आधार नसलेला. आता कुणाचाही आधार नसलेला त्याला आपण निराधार म्हणतो, म्हणजे आपलं उत्तर झालं बी. मग तुम्ही म्हणणार सर आधारहीन म्हणजे काय? तर आधारहीन म्हणजे आधार नसलेला. फक्त जर एवढा आला असता आधार नसलेला तर आधारहीन, कुणाचाही आधार नाही असा निराधार. आधारवड म्हणजे आधार देणारा असा त्याचा आपण अर्थ घेऊ. दमट या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? दमटचा समानार्थी ओलसर, दमट म्हणजेच ओलसर. आता कोरड किंवा कोरडा आणि शुष्क हा दमदाटीत हा म्हणजे काही संदर्भच नाहीये. नदी आज नदीकडे जाणारे सर्व रस्ते बंद आहेत. वाक्यातील विशेषण ओळखा. लगेच आपलं कळतं की सर्व रस्ते कसे आहेत, सर्व. मग आता सर्व काय झालं तर अनिश्चित विशेषण. नेमके किती हे सांगता येते का? नाही, पण सर्व. ओके, चला पुढे पाहूयात. अशुद्ध वाक्य कोणते? नीता कपडे धुत आहे, जवळपास सगळं बरोबर वाटतंय. तो आंबा खात आहे, ओके आहे. आम्ही सर्व सहलीला जाणार आहोत, ठीक आहे. ते सर्व विट्टू दांडूला खेळत आहेत, बरोबर, इथंच चूक आहे बघा. ते सर्व विट्टू दांडू खेळत आहेत, इथे ला पर्याय चार आपलं उत्तर आहे. हा जो ला यांनी विभक्ती प्रत्यय जोडला, या ला विभक्ती प्रत्ययाची गरज नाही. ते सर्व विट्टू दांडू खेळत आहेत, ला जोडल्यामुळं काय झालं, त्या वाक्याचा अर्थ हा अशुद्ध झाला. पुढे दिलं आपल्याला की नपुसकलिंगी शब्द ओळखायचा आहे तुम्हाला. सुवासिनी, सुशिक्षित, सुलक्षण, सुरपती. मग आता तो तिथे वापरून बघा, ती सुवासिनी स्त्रीलिंगी, सुशिक्षित तो सुशिक्षित, ती सुशिक्षित, ते सुशिक्षित. मग आता इथं ते अनेक वचन झालं, मग सुशिक्षित तो ती हे बी नाही, सुलक्षण ते सुलक्षण बरोबर, हाच नपुसकलिंगी आहे. सुरपती तो सुरपती. संधी आहे बघा, जलोघ या शब्दाची संधी ओळखा. तर आपल्याला माहिती आहे इथं ओघ तुम्हाला दोन मात्रे म्हणजे वृद्ध्यादेश दिसलाय. स्वरसंधीचा उपप्रकार जे आहे बघा, स्वरसंधीचे जे उपप्रकार आहेत यामध्ये सजातीय स्वरसंधी, विजातीय स्वरसंधी, नंतर वृद्ध्यादेश, यनादेश, आयादी संधी. तर हा उपप्रकार आहे वृद्ध्यादेशाचा. इथे वृद्धी होती, कशाची होती आपण ते बघू. मूळ शब्द आहे बघा जल प्लस ओघ, इथे आहे अ आणि पुढे आला औ. जर अ प्लस अ आला तर या दोघांचा होतो औ, म्हणजे इथे एका मात्र्याची वृद्धी होते आणि शब्द तयार होतो जल प्लस ओघ, जलौघ. मूळ शब्द आहे बी, उपप्रकार आहे वृद्ध्यादेश.
परत आपला प्रश्न आहे, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता असं विचारलंय. खसखशीत, खसखशीत हा तर नाहीच, खसखशीत हा पण नाही, खसखशीत हा पण नाही, म्हणजेच आपलं उत्तर झालं पर्याय एक, खसखशीत. मग खसखशीत म्हणजे काय, तर स्पष्ट, निश्चित, निर्भीड असा. खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. झपाटणे बरोबर, झांजर, झांजर म्हणजे पैंजण, पायल बरोबर, झावळणे भ्रमिष्ट होणे बरोबर, म्हणजे आपलं उत्तर झालं डी, झिंगणे हा अशुद्ध आहे, कारण झिंग असा पाहिजे होता, झिंगणे. ओके, लक्षात पहिली विलांटी पाहिजे होती. आता बघा, आपण त्याचा हा बारा नंबरचा पेपर ज्यातील मराठीच्या प्रश्नांवर स्वतंत्र चर्चा केली. या अगोदर आपण एक ते अकरा पेपरवर चर्चा केलेली आहेत. एकूण जवळपास तीस पेपर उपलब्ध आहेत. राहिलेल्या पूर्ण पेपरवरती आपण मराठीचे स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्ही आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करू शकता. T E T, C T T, TAT, SET, NET या सर्व परीक्षांसाठी हे व्हॉट्सअप चॅनल अत्यंत उपयुक्त आहे. oasis career point नावाने आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे. Telegram channel C E T, T T T E T, C T E T आणि टी ए आय टी म्हणजेच अभियोग्यता या नावाने आहे. बघा, इथे आपला असा लोगो आहे M H T A I T C T E T M H T E T दोन हजार पंचवीस. यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे अपडेट्स, पोल क्वेश्चन आणि काही I am P notes दिल्या जातात, ज्याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. किंवा तुम्ही टेलिग्राममध्ये महा टी ई टी एक्झाम असेही सर्च करू शकता, किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची, व्हॉट्सअपची, फेसबुकची सर्व लिंक उपलब्ध आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.